नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. पत्रकार अनिल थत्तेंच्या बाबतीमध्ये बोलायचं सांगायचं झाल्यास विकृती त्यांच्यासाठी नवीन नाही. किंबहुना अनिल थत्ते यांचं विकृत लिखाण प्रसंगी त्यात स्वतःच्या पत्नीला देखील ओढणं हे विशेषतः भाऊ तोरसेकर, मी किंवा संजय राऊत आम्हाला नवीन नाही. आम्ही अनिल थत्तेंचे हे विषय केव्हाच हाणून पाडले आहेत. पण मला आश्चर्य वाटतं ते एकनाथ खडसे यांचं. आयुष्याची फार मोठी किंमत त्यांना मोजायला लागलेली असताना देखील जेव्हा ते विकृत पद्धतीनं अनिल थत्तेंच्या व्हिडिओचा आधार घेत गिरीश महाजनांवर शिंतोडे उडवतात, मला त्याचं आश्चर्य वाटतं. जेव्हा महाजनांकडे विनाकारण एक बोट दाखवतात तेव्हा त्यांचं स्वतःकडे तीन बोटं असतात. त्यांची मुलगी आणि सूनबाई दोघेही राजकारणात आहेत, सार्वजनिक जीवनात त्या दोघेही वावरतात. त्यांच्याही विषयी जर काही बोलल्या जात असेल तर गिरीश महाजन कधीही, म्हणजे प्रसंगी राजकीयदृष्ट्या गिरीश महाजन स्वतःला संपवतील, पण एकनाथ खडसे आपले विरोधक आहेत म्हणून ते त्यांच्या घरातल्या या पद्धतीच्या भानगडी कधीही बाहेर काढणार नाहीत. याला संस्कृती म्हणतात आणि खडसे किंवा थत्ते यांनी केलं त्याला तद्दन विकृती म्हणतात. मित्रांनो, राज्याच्या महिला सनदी अधिकारी हा माझा अभिमानाचा विषय आहे. म्हणजे अगदी दिवंगत नीला सत्यनारायण किंवा अलीकडे निवृत्त झालेल्या मेधा गाडगीळ या पद्धतीच्या महिला प्रशासकीय अधिकाऱ्यांवर मला कितीतरी लिहिता बोलता येईल. वेगळ्या पद्धतीचं जीवन ह्या साऱ्या जगत असतात. पण आता त्या ज्या नोकरीतून निवृत्त झाल्या, बाजूला गेल्या, त्यांच्याविषयी भलेही मला बोलता येणार नाही, पण ज्या नोकरीत आहेत, ज्या सध्या प्रशासकीय सेवेत आहेत, त्या महिला अधिकाऱ्यांच्या पाठीशी मी कायम एखाद्या मोठ्या भावासारखा असतो. त्यांच्यावर कुठलंही संकट त्या नोकरीत असताना ओढवणार नाही, त्यावर मी डोळ्यात तेल घालत असतो, तेल घालून बघतो. अर्थात त्या स्वतः सक्षम असतात, त्यांचं कुटुंब त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं असतं, पण तरीही त्या पलीकडे एक मोठ्या भावाचं नातं, या भाग मोठ्या भावाच्या नात्यानं मी त्या विशेषतः राज्यातल्या महिला सनदी अधिकाऱ्यांकडे बघत असतो. मित्रांनो, अगदी सुजाता सौनिक यांच्यापासून तर अश्विनी भिडे, वल्सा नायर सिंग, अश्विनी जोशी, मनीषा म्हैसकर, रुबल अग्रवाल, आभा शुक्ला, निधी पांडे, निधी चौधरी, विनीता वेद सिंघल, इदझेस कुंदन, स्वाती म्हसे, अंशुसिंह पाटणे अशा कितीतरी महिला प्रशासकीय अधिकारी, तुम्ही त्यांचा सखोल अभ्यास करायला पाहिजे. आपला संसार व्यवस्थित सांभाळून या साऱ्याच्या साऱ्या प्रशासकीय महिला अधिकारी, आपल्या या राज्यातल्या समस्त सनी सनदी अधिकारी ज्या पद्धतीनं पुरुष सनदी अधिकाऱ्यांच्या तोडीस तोड काम करतात तेव्हा छाती अभिमानानं भरून येते. किंबहुना मी तर या महिला अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये नेहमी तेच सांगत आलो आहे की त्या आपल्या नोकरीकडे सुद्धा आई आणि मुलासारखं बघतात. म्हणजे त्या स्वतः आई आणि हा हे जे राज्य आहे त्या राज्याकडे, त्या संपूर्ण राज्याकडे, आपल्या खात्याकडे त्या पोटच्या मुलासारखं बघत असतात. त्यामुळे आपली स्वतःची आणि प्रशासनाशी, खात्याची, राज्याची, मंत्रिमंडळाची बदनामी होणार नाही याची त्या सतत काळजी घेत असतात. किंबहुना त्यांच्याकडे अनेकदा खडूस महिला अधिकारी म्हणून बघितल्या जातं, पण ते मला मान्य आहे कारण ते आवश्यक असतं. विनाकारण कोणाला बोलण्यासाठी संधी देणं त्यांच्या स्वभावात नसतं. किंबहुना कामाशी काम हीच त्यांची वृत्ती असते आणि त्यातूनच त्या प्रगती साधत असतात. आणि या अशा पद्धतीच्या महिला अधिकाऱ्यांचे कुठलंही पवित्र नातं असताना अमुक एखाद्या महिला प्रशासकीय अधिकाऱ्याला, सनदी अधिकाऱ्याला जेव्हा विनाकारण गिरीश महाजन यांच्याशी संबंध लावल्या जातात, खरोखर या पद्धतीचे आरोप करताना अनिल थत्ते यांना शंभर माराव्यात आणि एक मोजावे असं वाटत राहतं. कुठलीही माहिती नाही, नेमकी माहिती नाही, कुठलेही पुरावे नाहीत, काहीतरी बोलायचं, उचलली जीभ लावली टाळूला पद्धतीनं व्हिडिओ करून मोकळे व्हायचे. या पद्धतीनं अनिल थत्ते हे वागणं, हे बोलणं या वयात तुम्हाला शोभणारं नाही. तुमच्या याच विकृतीतून तुमच्या घराला ज्या पद्धतीनं त्रास झाला आहे तेच त्याच पद्धतीचा त्रास जर तुम्हाला इतरांच्या घरात निर्माण करायचा असेल तर त्यात फक्त विकृती आहे, कुठली संस्कृती नाही. आणि तुम्ही आमच्या ब्राह्मणात जन्माला येऊनही या पद्धतीचं बोलणं तुम्हाला ते शोभणारं नाही. एकनाथ खडसे यांनी ऐकीव माहिती पुरवायची, अनिल थत्ते यांनी त्यावर व्हिडिओ करायचे, मग बदनामीची किंवा बदनामीच्या खटल्याची मोठी भीती मनात असल्यामुळे एकनाथ खडसे यांनी अनिल थत्तेंच्या व्हिडिओचा आधार घेत पत्रकारांसमोर येऊन बरळायचं, हे सारंच अतिशय चुकीचं आहे. घटनेला आधार नाही, कुठलाही पुरावा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात शंभर टक्के सत्यता नाही. गिरीश महाजन यांचे या पद्धतीचे कुठलेही कोणाशीही कुठल्याही प्रशासकीय सनी महिला सनदी अधिकाऱ्यांशी या पद्धतीचे संबंध नाहीत. त्यातला एक जरी पुरावा मला आणून दिला तर मी या ठिकाणी माझ्या या मित्रासाठी माझी पत्रकारिता सोडून देईल. मी गिरीश महाजनांना आत बाहेर ओळखतो. जेथे आपुलकीचं, लेकीचं, बहीण भावांचं नातं तेथे विकृती नाही. म्हणूनच महाजन मोठे झालेत, पुढे गेलेत, पुढे जात आहेत आणि एकनाथ खडसे त्याच वेळी संपले आहेत, संपणार आहेत, संपलेले आहेत. मित्रांनो, पण यावेळी का कोण जाणे अनिल थत्तेंचा हा तद्दन खोटा आरोप आणि महाजनांची विकृत पद्धतीनं पद्धतीनं केलेली बदनामी, महाजनांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, पण त्यांच्या कार्यकर्त्यांना हे आरोप फार झोंबले आहेत. आरोप खरे असते तर कार्यकर्ते लपून बसले असते आणि महाजनांनी देखील तोंड फिरवत आपलं काम चालू ठेवलं असतं. पण नेमकी सत्यता काहीच नसल्यामुळे कार्यकर्ते चिडले आहेत, संतापले आहेत आणि त्यातूनच ते अनिल थत्ते यांच्यावर बदनामीचा खटला दाखल करणार आहेत. पुन्हा तेच, अनिल थत्ते अत्यंत घाबरट आहेत. ते जर खऱ्या बापाचे असतील तर त्यांनी, किंवा जर त्यांचा जो थोडासा जरी पुरावा असेल तर त्यांनी माफी मागू नये. न्यायालयीन खटला त्यांनी लढला पाहिजे. पण थत्ते ते करणार नाही. थत्ते गांडू आहेत, त्यांच्याकडून ते घडणार नाही. कारण जे आरोप थत्ते यांनी केले आहेत त्याला अर्थ नाही. विनाकारण त्यांनी या आजकालच्या राजकीय तहलक्यांमध्ये महाजनांची बदनामी केली आहे. उठसूट जो तो उठतो आणि अमुक एखाद्या विषयात तमुक एखाद्या महिलेला गुंतवून बदनामी करतो. ठीक आहे, संजय राठोड किंवा तिकडे ते मुंडे या पद्धतीच्या नेत्यांना त्यात सत्यता असल्यामुळे मोठी किंमत मोजावी लागली आहे. पण याच पद्धतीची किंमत खोटे नाटे आरोप करून महाजन पद्धतीच्या पुढे जाणाऱ्या नेत्यांना मोजावी लागेल हे अजिबात घडणारं नाही मिस्टर खडसे. काही केलं तरी तुमचं हे जे जुगाड आहे ते नक्कीच यशस्वी ठरणार नाही. मिस्टर थत्ते, बलात्कार कसा करावा, बलात्कार असा करावा, तुम्ही लिहिलेलं अक्षरशः विकृतीवर, लैंगिक विकृतीवर घसरलेलं तुमचं ते पुस्तक तुम्हाला आठवतं का? तुमच्या संग्रही असेल किंवा नसेल, माझ्या संग्रही आहे. किंबहुना त्यानंतर ज्या पद्धतीनं या समाजातल्या काही चांगल्या लोकांनी, विशेषतः मीडियानं तुमच्या तोंडाला काळं फासलं होतं आणि त्यातून तुमची पत्रकारिता झपाट्यानं लयाला गेली, अस्ताला गेली, संपली. थोडक्यात का तर विकृती हा तुमच्या लिखाणाचा मुळात गाभा आहे. त्यामुळे ज्यांना तो ठाऊक आहे, भाऊ तोरसेकर, संजय राऊत किंवा त्यावेळच्या पत्रकारांना, मग त्यात अनेक त्यावेळचे पत्रकार होते, सुकृत खांडेकर असतील, असे अनेक कितीतरी. आम्हाला ते नवीन नाही, नव्या पिढीला ते ठाऊक नसल्यामुळे कदाचित त्यांना तुमचे हे व्हिडिओ आवडत असेल, त्यांना त्यात कदाचित तथ्य आणि सत्य वाटत असेल. पण तुम्ही तद्दन थापाडे आहात हे आम्हाला माहिती आहे. आणि महाजनांवर आरोप करताना त्या पलीकडे तुम्ही काही केलं नाही, म्हणजे थापा मारण्यापलीकडे काही केलेलं नाही. पण त्यातून तुम्ही ज्या पद्धतीनं सुखी संसार करणाऱ्या महिला सनदी अधिकाऱ्यांना संशयाच्या जाळ्यात ओढलं आहे ते फार चुकीचं आहे. आणि म्हणून महाजनांचे कार्यकर्ते तुमच्यावर संतापलेले आहेत.
अर्थात त्यांना तुम्हाला मारहाण करायची नाही, मेलेल्याला काय मारायचं, त्यामुळे त्यांना ते करायचं नाही. पण न्यायालयाचे दरवाजे त्यांच्यासाठी सताड उघडे आहेत आणि तेथेच तुमचं नागडं रूप उघडं होणार आहे. चुकीचं लिखाण करून किंवा चुकीचं बोलून तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. या पद्धतीनं समाजातल्या मान्यवरांची बदनामी करणं योग्य नाही. तुमच्याही घरामध्ये आया बहिणी आहेत, फार मोठी किंमत त्यातून मोजावी लागते थत्ते, ते तुम्हाला माहिती आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.